आता निरूपाच्या चिट्ट्या खिशात आणि मंचावर पाचारण करतोय सन्माननीय सुरेश अण्णा धस यांना संतोष देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील दोन्ही खासदार जवळपास माझ्यासह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र जी, हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमाग होत्या समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आलता आणि कुत्री इकडं राहिली कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याचं पिल्लू मध्ये आल्याच्यानंतर त्या ड्रायवरनी एकदम राईट साईडला गाडी मारली ज्या ग राईट साईडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं तर ज्यावेळेस ही ॲक्शन होत होती त्यावेळेस मी पुढं माझा ड्रायवर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो उन्हाची दोन मुलं होती आणि माझ्याबरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहाजण एकाच वेळेस म्हणलं आई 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 असं गपकन म्हणलो आई आई आय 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 गेल रे कुत्र्याच पिल्लू गेल कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं होतो मी सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय बाबाओ मी तुमचे नाव कोणाला सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका ए मला पाणी पाजा पाणी पाजा म्हणल्यावर ह्यांनी दुसरं काहीतरी पाजलं हो ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि धाय मोकलून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कसं मारतोय आणि तिकडून आका सांगत होता बहुत अच्छे मार मारू अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी होती तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते यातला एक प्रत्येक घोले नावाचा कोणीतरी आरोपी मानला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोष तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केजमध्ये हिंडवीन मान्य होतं त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केजमधून त्याची धिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नको होतं आम्ही धिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलंय त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय पण सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी तो रिमोव्ह फ्रॉम सर्व्हे झाला पाहिजे रिमोव्ह फ्रॉम सर्विस सुद्धा तो राहिला नाही पाहिजे ही त्यांची डिमांड अरे संतोषचा हसू बघा नागचा फोटो बघा सोमनाथ चाल इयर हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना हो याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्याहून सुद्धा माणसं येतात हो होंड गंड मेंड रुंडू तसले चेहरे याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी तुम्ही फायटर न मारल कुकरीने मारल कत्तीने मारलं त्याला कशा कशाने मारलं टी व्ही वरती पट्ट्या आल्यात ना इतकं मारायला तुमचं काय केलं तर रे बाबा ओ हो। फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा आहे दलित समाजाचा पोर गाय तो ज्याने शुक्रवारी फिर्याद दिलती या कंपनीने अवादा ना नावाची कंपनी यांनी शुक्रवारी फिर्याद दिलती त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती आहे एस आय टीला आणि एस पीला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची ॲट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याचं नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकाने सांगितलंय फेर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्यायला पाहिजे बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वंगारे हाणतेत लोक आणि जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातेत ना बराकीत गरम गेल्यावर गेल्या आयो नको रे यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभे आहेत त्यांना माहितीये करते पण त्या बराकीत गेल आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात शपथ हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब धुंडाळी आमचा पत्ता शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलोय दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथे गेलो गरम हवा लागते आणि जेव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी याच्या शेजारी कसं जोपायचं म्हणून बेव वाटत तेव्हा कळत ही गरम बराकी जाऊ द्या हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय बघता आता एक ऐका साहेब सात जणाला मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पण ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आट आठ सातच जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सात पुढा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सा हो। सांगा ना पोलिस हो पोलिसांनीच मला समजून सांगावं कि ऐसे उस, वजेश ऐसा होता उचकी वजेशे पैसा दाखवा संतोषची हत्या <coughs> राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली <coughs> पन्नास लाख तर ह्यांनी इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका तो आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही बर का आणि मी तुम्हाला विनंती करतो निस्त येऊन फास ना ऐकू नका कोरड हे देऊ नका काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला का <laughs> मदत द्या मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले दुसऱ्यांदा आमदार त्यातल्या बाबतीत दादा नशीबवानेत अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे आमचं ते छत्र लवकर हरपलंय दोनदा आमदार झालेला बाप त्याला सहा महिने खालतका वर तर कळत नव्हतं अरे ह्या लेकराच वय किती रे बारावी आहे आणि दुसरं लेकरो पाच विसावे आहे यांच्यावरती काय बेतलय यांच्यावरती प्रेमाचा हा तुमचा सगळ्याचा असू द्या ही माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही ठेवताल का नाही मायबाप जनता जनार्दन पद्धत चुकीची आणि जातीच पातीच कशाला आणतारे कुठले दुकानं मांडी तर जातीची पातीची संग्राम धनवे नावाच्या आमच्या इथलं एक युट्युबर आहे संग्राम धनवे आणि एक माझी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डेचा तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते मला असं वाटतं कुठं मराठा आव्हान जरा करता अरे ते काय बोलतोय बबन खेडकर नावाचा माझी सरपंच बघा नसली बघितली मुलाखत दहा टक्क तीन का चार मिनिटाचं आहे तेवढं जरा ऐका माझी अशी विनंती आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचा बोलतोय मराठा समाजाचं बोलतोय ती एवढे ऐका आणि माझी विनंती हे का करते पाटील परळीवाले असे का वागतेत भगवान गड आमच्या इथे नारायणगड आमच्या इथं वामन भाऊचा गड माझ्या भगवान गडाचं आणि वामन भाऊच्या गडाची नारायण गडाची तर लांब राहिली पण भगवानगड आणि नारायणगडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज पोहोच झाला नाही भगवान भगवान बाबा और बाबाची परळीत नाही होत वामन भाऊचा होत नाही महाराज दोन्ही महाराज आहेत आमच्या भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही आतापर्यंत तरी बोलत नाहीत आणि वर्षाचा सप्ताह असतो तो, तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही माझ्या आष्टीत होतो पाठवद्यात होतो शिरूरमध्ये हो, होतो बीडमध्ये होतो नारायणगडाचा सगळीकडे होतो आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही पण परळी तालुक्यात ता अजून सप्ताह झाला नाही आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे माझी विनंती आहे तुम्हाला या विभूतींची नावं घेऊ नका तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही तुम्ही काय करताय साठे नावाच्या पोराचा ह्या फायर माझ्या हातात महिंद्रा कोटक काहीतरी का बऱ्याच जणांनी ऐकला असेल फक्त मराठ्याचा आहे म्हणून बदाड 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 मारला आणि त्या माणसाने सात का काय ह्याचे मारलेत एसबीआयचे मॅनेजर आणि त्यांनीच ह्याला मारला बळबळ जीव वाचून अंबाजोगाय जो आला एफ आय आर केली त्याची सत्यप्रत माझ्याकडे ही बघा आता मगा कोणीतरी भेटलं म्हणलं या साठ्याला मारलं म्हणलं द्या बाबा कौफ। अरे आता सात का आठ गुन्हे आहेत म्हणले अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही अरे इतकं भयान घडलं तरी मी परळीचे पोलीस नेमकं कसे वागतेत याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठ्या नावाच्या पोराला त्याचं सुद्धा एकूण सगळं मिळून पासष्ट सुद्धा वजन नाही एकदम आहे तो मी टी व्यूत बघितला बारकाल्या ह्याच्यात तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी कोणी आका महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस सगळा मिळून खर्च झाला दहा लाख आणि मी आज माहिती घेतली कलेक्टरला विचारलं म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तुझ्या तर ते म्हणले पाच कोटी रुपये सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा हो पाच दिवस महोत्सव चालला कुठलं भी गेंडू गोंडू काही उचलून आणायचं तिथं ठेवायचं अशा पद्धतीचा तो महोत्सव पाच कोट रुपये खाल्ले दहा लाखाच्या अजून कोणतं तुमच्याकडे नवीन एटम आलाय का दहा लाखात दहा लाख डालो पाच कोटो मिळवो <laughs> मिळवलेत हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सी सीबीआय कड आणि या ईडी कडे चौकशी देणारे हा बागा मिनाज फारो हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारोक वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब मे मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल ही घ्या ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची ईडीची नोटीस हे वाल्मिक का प्रताप इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील हे <coughs> मालकामावना सिंह वाल्मिक असा ह्यांचं नाव इथं ठेवावं हो लागलं <coughs> या ठिकाणी <coughs> पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींच एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हालासुद्धा टाकतो तु। तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाहीत त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणतरी आलेला आहे पण त्यांचं ॲक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळं ते आलेले नाहीत मला स्वतः तर ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत तीन दिवसात आठशे कोट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बाग आणि हे इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा लग्न आहे का आणि रातभर बांगो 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 असल्या दम दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला मा नाही मी नवीन पिक्चर तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर बरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देतेत यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझ्या आई मधीच कुणा तरी वरून बाल हणायला माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या असं काहीतरी हो द्या दे। शिव्या देत आहेत देऊ द्या दे, धमक्या देत आहेत तिथं आता म्हणले कोणतरी धामक्या द्या अंजली दामिनीला धमक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एक मेसेज आला तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिम्पल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादी कसले हे असले कस पिलावळ कशी सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा हा दोन्हीला तीन लेकर तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो सारंगी महाजन काय म्हणाले काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वय ही त्याचा संबंध नाही असं दादा म्हणतो सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा गावातून बोलतो पवन राजांच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण आहे बर का माझी विनंती आहे दादा याला का याच्या जागेवर कायंदेला द्या ना ती कायंदे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदार आहे कायंदेला द्या दे, कुणाला द्या पण हो, ला <laughs> हे कशाला ठेवता हो याच लय आमचं वाटतो केलं याने माणस मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच किती वाईट आहे वालू काकाला कशाला दोष देता वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा आणि हे म्हणते माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं नव आणि अरेच ओम राजेंना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडेच डॉक्टर देशमुख आय एम टीच्या घरातली आमची मुलगी मला माहिती आमच्या जावं येत ते आम्ही बी त्यांच्या लग्नात सतराजा उचलायला होत एम <laughs> टी नानाचा असल्यामुळं बर कामचे का ना आमचे घरगुती संबंध त्या फॅमिलीचे मुंडे घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून नेता पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असले वाघ आता ओम राजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा दादांचे हे देशमुख बर का तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टरवरती उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात ह अशा पद्धतीने वागत आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकड राजकारण चाललंय अरे संतोषचं भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होतं का नाही रे खंडणी विरुद्ध चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भाड नाही अरे धायगुडे बोलले बाबा आम्ही जास्त नाही पर बोलणार परत आम्ही बोललो की म्हणतोय लगेच हे जातीवा हा के साहेब तुमच्या पाया पडतो कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडं बोलत जाऊ नका आई शपथ तुम्हाला विनंती अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडलेत साहेब इथं माडा हजारीच आहे इथून पलीकडे आणि नाही मला तसली टीका करायची नाही आणि हा केस साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तरी मी परत घेतो पण कुणाच्या सांगण्यावर कोणाचं हे काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून माझी विनंती प्रकाश प्रकाशांना शेंडगे तुमचे वडील फार मोठे माणूस होते या राज्याला बरच काही दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुग्ध दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या मागा आहे ओबीसी समाज संपूर्ण माग आणि हे कोण येत आता हे बसलेली फक्त मराठ्याची आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं का काय याच्यात काय राहिले याच्यात अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जी मत पडलेत मराठ्याचे मतं नाही पडले का नारायण आबा नारायण आबा पाटील धनगर समाजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती आहे बीड मतदारसंघात चारशे असं नाही तर चार हजार असं नाही तर चारशे दोन हजार असतलं बी संस्था ह्याच्याकडं नाही का याच्याकडं काहीच नाही हा मग हा ना अरे बाबा मी त्या आधीच सांगितलंय सगळ्यांचं चांगलं त्याच्यामुळे झालेलं दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा था। आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबाच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडर समाजाचा झाला आता काय काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही हो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालंय आणि हे कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचे आहेत धनगर बांधव आमचे आहेत एवढा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बो तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला, बोला। आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे आणि कलेक्टर साहेब तीन हजार हेक्टर वरती कलेक्टरच आहे तिथे ह्या दिशेने हे दोन काळे झेंडे त्याच्या जा मधून जातो ओंबाशे साहेब तीन हजार हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विमा भरलाय तीन हजार धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही तुम्ही मेलते तेव्हा परळीहून आले ते कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने आमच्या हनुमानाने अख्खा पर्वत आणला कारण त्याला ते सापडना जडू बोटी तस परळी निकल के धरून केर मी आहे खासदार साहेब आमदार साहेब तुम्ही सगळे अजून गुन्हा दाखल होत नाही फक्त सी एस सी सेंटर वर गुन्हा दाखल झालाय एस पी तुमचे काही लागे बांधेत का काय मला सांगा इथले एस पी मला वाटतं एस पी हे तुमचं वागणं बरं नव हो। आम्ही जिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना हे एस पी बराबर दिसत नाही चार दिवस आणि आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे ती फक्त बावीस एस सी सेंटर वर गुन्हा दाखल केला अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही मग इथला एस पी गुन्हा दाखल करीत नाही याचा अर्थ दाल मे कुछ काल है एस पी से कुछ तो लेहवाला है मला वाटायला लागले म्हणून माझं आहे इथल्या एस पीने त्याची काळजी घ्यावी दादांची तब्येत खराब मी अधिकचं काय नाही बोलता संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दन हो जे काय करता येईल हसते परहसते ती मदत करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज